उद्या नव्या मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. नितीन गडकरींच्या अधिकृत अधिकृत कार्यक्रम पत्रिकेमध्ये तसा उल्लेख आढळलाय. सोशल मीडियावर उद्याचा कार्यक्रम देखील शेअर करण्यात आलाय. नव्या मंत्र्यांचा उद्या शपथविधी होतोय. उद्या नागपूरमध्ये नव्या मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. कोणाला मंत्रिपद मिळणार याबाबत आता उत्सुकता लागलेली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या अधिकृत कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये तसा उल्लेख करण्यात आलाय. सोशल मीडियावर देखील उद्याचा कार्यक्रम शेअर करण्यात आलाय. नव्या मंत्र्यांचा उद्या शपथविधी सोहळा नागपूरमध्ये पार पडणार आहे. त्यामुळे आता कुणाला मंत्रिपद मिळणार याबाबत उत्सुकता लागलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार या संदर्भात चर्चा सुरू होत्या. अखेर आता उद्या नव्या मंत्र्यांचा शपथविधी होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. योगेश खरे आमचे प्रतिनिधी फोनलाईनवरून आपल्या सोबत आहेत. योगेश, नितीन गडकरी यांच्या अधिकृत कार्यक्रमाच्या पत्रिकेमध्ये आता उल्लेख समोर आलेला आहे.
खरं नितीन गडकरी हे स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे आणि त्यांनी जो त्यांचा दौरा सोशल मीडियामध्ये दिलेला आहे त्यानुसार उद्या दुपारी चार वाजता राजभवनमध्ये मंत्रिमंडळाच्या मंत्र्यांचा शपथविधी या ठिकाणी होणार आहे आणि त्यासाठी ते स्वतः उपस्थित असणार आहे. देवेंद्र फडणवीस उद्या बारा वाजता विमानतळावर पोहोचतील, त्यांचं स्वागत त्या ठिकाणी होईल आणि त्याच्यानंतर या सर्व या सर्व कार्य गडकरी साहेब स्वतः बारा बारा वाजता नागपूरमध्ये पोहोचतील आणि त्यानंतर ते विविध कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहे. त्यापैकी राजभवन मधला हा एक कार्यक्रम त्यांचा या ठिकाणी जाहीर करण्यात आला आहे.
निश्चितच धन्यवाद योगेश सविस्तर माहितीसाठी.